हो. हे आहे कारले आणि आज मी तुम्हाला कारल्याची भाजी करून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि मी असे चिप्पट चिरलेले आहे कारले. आणि तुम्ही कशी करता ते ते मला पण कमेंटद्वारे सांगा. आणि मी माझ्या पद्धतीनं करते कारल्याची भाजी. आता पुसपास झालेला आहे, कणिक भिजवलेली आहे आणि नंतर कारल्याची भाजी, नंतर कुकर लावणार आहे. आणि कुकर झाल्यानंतर शेंगाची भाजी करणार आहे आणि कारल्याची भाजी करणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा मला. खूप दिवसानंतरच आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. आता लादी पुसून घेतलेली आहे, देवपूजा करून म्हणजे करायचीच आहे. आणि मी कणिक मळलेली आहे खूप दिवसांनी, 10 अडचण होती म्हणून मी टाकलं नाही. आणि <laughs> टकली केली कशी दिसतात आहे. आणि वरणाची फोडणी दिलेली आहे. इथे आहे कारल्याची भाजी आणि वरून आम्ही गरम पाणी ठेवलेलं आहे. इथे आहे भात, दिसते आहे भात. इथे पोळ्या पोळ्या केलेल्या आहे आणि इथे आहे गवाराच्या शेंगाची भाजी. असा आमचा आजचा मेनू आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. Bye bye.
कशात मजेत आहे ना? हा पा आमचा कसा पसारा पडलेला आहे पा, बघू शकता कॅम्प्युटरवर. पा माझ्या मुलानं किती पसारा केलेला आहे. मस्त कॅम्प्युटर बसणे आणि बस, तिथेच खाणे, तिथेच पिणे आणि तिथंच बिस्किट खाणे, बिस्किटचे पुडे ठेवणे, हे काम माझ्या मुलाचं होतं. पा किती घाण करून ठेवलेलं आहे, त्याला काहीच करा नाही लागत. कशी मडकी केली, आता ते पुसा लागते. पा किती मळ करून ठेवलेला आहे. असा आहे आमचा मुलगा रद्दी.
पा साफसफाई चालू, साफसफाई चालू आहे. पा खूप धूळ झालेली आहे ते. पा पसारा पसाराच आहे. किचन रूम स्वच्छ झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मग मी. झालेलं आहे, किती धूळ झाली होती घरात. पा लावले आता मी भांडे, बघू शकता तुम्ही, लावले. आज घासणार नाही, आज फक्त साफसफाईच केली, उद्या घासणार आहे भांडे. खूपच धूळ झाली होती, सगळ्या याच्यात सोंडे झाले होते, कोणत्या कोणत्या याच्यात भांडे लावलेले आहे. आता हे झाडायचं आहे की बस कायच्यात काय कायच्यात काय, घाई घाई काही नाही होत. तर बघा पूर्ण.